नंदुरबार जिल्ह्यात भारतात बंदी असलेले बोगस बियाणे सर्रास विक्री. दोन राज्याच्या सीमेलगत असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात छुप्या मार्गाने बोगस बियाणे, कीटकनाशके, रासायनिक खते विक्रेत्यांना आशीर्वाद कोणाचे? भारतात बंदी असलेल्या बियाणांच्या वाणामुळे पर्यावरण तसेच मानवी आरोग्यावर होतोय घातक परिणाम. बोगस रासायनिक खते, कीटकनाशके यामुळे कॅन्सरचा धोका वाढला. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळखण्यात येतो. नंदुरबार जिल्ह्यात खरीप हंगामात मोठ्या प्रमाणावर कापूस पिकाची लागवड करण्यात येते. बीटी कपाशीचे परवानगी नसलेले आणि तणनाशकाला सहनशील असणारे बोगस बियाणे अनेक अनधिकृत कंपन्यांमार्फत उत्पादित करून शेतकऱ्यांना अवैधरित्या छुप्या पद्धतीने विक्री केले जाते. मात्र या बियाणामुळे निसर्गाला आणि जमिनीला हानी पोहोचते. जिल्ह्यात आदिवासी शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे पारंपरिक शेती करणाऱ्या या भोळ्या आदिवासी शेतकऱ्याला गंडवणे बोगस बियाणे विक्रेत्याला सोपे होते. यामुळे भारतात बंदी असलेल्या बोगस बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके इत्यादींची सर्रास विक्री नंदुरबार जिल्ह्यात होतानाचे भयानक चित्र समोर येत आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी उल्हास ठाकूर, तंत्राधिकारी, गुणवत्ता नियंत्रण, नाशिक विभाग, नाशिक. कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना एक विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे. आपला खरीप हंगाम जवळ येत आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्या भागातील कापूस हे मुख्य पीक आहे. परंतु गेल्या काही वर्षापासून आपल्या असं निदर्शनास आलं आहे की आपल्या भागामध्ये चोर मार्गाने, लपून छपून मार्गाने STBT, कुणी त्याला राऊंडअप BT म्हणतं, RRBT म्हणतात, हे कापूस बियाणं ज्याला भारतात बंदी आहे असे बियाणं इतर राज्यातून, परराज्यातून, जिल्ह्यातून आपल्या भागात येत असतं आणि त्याला भारतात बंदी असल्यामुळे त्या बियाण्याचे निकृष्ट दर्जाचं बियाणंसुद्धा यामध्ये समाविष्ट होण्याची शक्यता आहे. या STBT तंत्रज्ञानाचा फायदा फारसा शेतकऱ्यांना झाला असे कुठेही निदर्शनास आलेलं नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या चोरून लपून येणाऱ्या बियाण्यांच्या भूलथापांना, त्या विक्रेत्यांना बळी पडू नका आणि आपलं नुकसान, आपल्या कुटुंबाचं नुकसान करून घेऊ नका. धन्यवाद.
नंदुरबार जिल्हा तसेच खानदेशात कापूस आणि अन्य पिकांचे बोगस बेकायदेशीर बियाणे गुजरात, मध्य प्रदेशातून येते. ही समस्या रोखण्यासाठी गुजरात, मध्य प्रदेश सीमा नाक्यावर तपासणी केली जाणार असल्याचे कृषी अधिकारी यांनी कळवले. बोगस बियाणे आढळल्यास लागलीच पोलीस कारवाई देखील केली जाणार आहे. यासाठी जिल्ह्यात भरारी पथक देखील नेमण्यात आले आहे.
आपला नंदुरबार जिल्हा हा मुळात गुजरात आणि मध्य प्रदेश सीमेवरती आहे आणि आपल्या जिल्ह्यात साधारणतः कापसाचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. आपण जर बघितलं तर सध्या बाजारात अत्यंत चांगल्या प्रकारचे बियाणं उपलब्ध आहे. तरी देखील शेतकऱ्यांमध्ये काही अपप्रचार करून काही कंपन्या असतील किंवा काही मिडलमॅन्स असतील, ते शेतकऱ्यांना आमिष दाखवून ते बियाणं विक्री करायचा प्रयत्न करतात. खरं तर STBT ही मुळातच शासनाने प्रतिबंध केलेलं तंत्रज्ञान आहे किंवा शासनाने अद्याप त्याला मान्यता दिलेली नाही. याच्याकरिता आम्ही शेतकऱ्यांमध्ये जनजागृती सातत्याने करीत आहोत आणि शेतकऱ्यांना या गोष्टीपासून प्रवृत्त करीत आहोत की हे बियाणं मुळीच घेऊ नये. जोपर्यंत शासनाची या गोष्टीला मान्यता भेटत नाही तोपर्यंत हे आपण घेऊ नये असं आवाहन कृषी विभाग करीत आहे. शिवाय याच्यानंतरही कोणी अवैधरित्या परराज्यातून आणत असेल आणि विक्री करत असेल तर निश्चितच आणणाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल. धन्यवाद.
असे ओळखा बोगस बियाणे. शासनाचा उत्पादन अथवा विक्री परवाना नसणे. बीज प्रमाणीकरण यंत्रणेकडून प्रमाणित नसलेले बियाणे तपासणी केल्याचा रिपोर्ट नसल्यास बियाणे अनधिकृत किंवा बोगस असल्याचे मानले जाते. बोगस बियाणाच्या पाकिटावर कोणत्याही प्रकारचे तंत्रज्ञान तसेच कोणत्या क्षेत्रासाठी शिफारस केली याचा उल्लेख नसतो. कोणते बियाणे 100% शुद्ध आहे? केंद्र बियाणे साधारणपणे 100% शुद्ध असते आणि त्यात इतर भौतिक अशुद्धता नसतात. केंद्र बियाणे हे काटेकोरपणे वेगळे करून तयार केले जाते, जेणेकरून अनुवांशिक आणि भौतिक दूषितता टाळता येईल. बोगस बियाणांचा शेतकऱ्यावर कसा परिणाम होतो? बनावट बियाणे, खते आणि कीटकनाशकांच्या वापरामुळे भीतीची उत्पादकता कमी होऊ शकते. पिके रोग आणि कीटकांना बळी पडण्याची शक्यता जास्त असते, ज्यामुळे उत्पादन कमी होते. याचा परिणाम अन्न उत्पादन, अन्न सुरक्षा आणि एकूण अर्थव्यवस्थेवर होतो. दर्जेदार बियाणे कसे ओळखायचे? भौतिक दर्जाचे बियाणे आकार, वजन आणि रंगात एकसारखे असले पाहिजे आणि ते दगड, कचरा आणि धूळ, पाने, डहाळे, देठ, फुले, फळझाडे आणि इतर पिकांच्या बियाणांपासून आणि निष्क्रिय पदार्थांपासून मुक्त असले पाहिजे. ते सुरकुत्या, रोगट, ठिपकेदार, बुरशीदार, रंगहीन, खराब झालेले आणि रिकामे बियाणे नसलेले असावे. बोगस बियाणांचा कीटकनाशके, रासायनिक खतांचा मानवी आरोग्यावर काय परिणाम होतो? काही बोगस बियाणांमध्ये विषारी घटक जसे जंतुनाशके, कीटकनाशके असू शकतात, यामुळे मानवी आरोग्याला धोका निर्माण होतो. या श्वसनाचे आजार, त्वचारोग उद्भवू शकतात. तसेच नियमित बोगस बियाणे आणि कीटकनाशके वापरले असता कॅन्सरचा धोका वाढतो.
एकंदरीतच नंदुरबार जिल्ह्यात खरीप हंगामाला सुरुवात होणार असून हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार 1 जून नंतरच पेरणी करावी अशी सूचना देखील देण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना बियाणे आणि रासायनिक खते, कीटकनाशके गुणवत्तापूर्ण आणि राष्ट्रभावात उपलब्ध होण्यासाठी तसेच समस्या निवारण करण्यासाठी जिल्हा स्तरावर 1, तालुका स्तरावर 6 अशा एकूण 7 भरारी पथकांची आणि 7 नियंत्रण कक्षांची स्थापना देखील करण्यात आली आहे. असे असले तरी अद्याप कुठलीही कारवाई या पथकाकडून झाली नसल्यामुळे जिल्ह्यात बोगस बियाणे विक्रेत्यांना आशीर्वाद कुणाचा असा प्रश्न सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांना निर्माण होत आहे. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.